पुन्हा एकदा डोंबिवलीतील निळजे येथून मोठ्या प्रमाणावर एम डी ड्रग्स पोलिसांच्या हाती लागले आहे सार्वजनिक रोडवर छापा टाकून एक पॉइंट एक्कावन्न किलो वजनी मेफेड्रॉन ताब्यात घेतले असून त्याची किंमत दोन कोटींपेक्षा जास्त आहे या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी इसा बकायोका या परदेशी इसमाला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे कुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमानुसार आरोपीला अटक करण्यात आली असून सदरचा आरोपी हा आफ्रिका खंडातील आयव्हरी कोस्ट देशातील असल्याचे समोर आले आहे दिनांक सत्तावीस जून रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत सव्वा दोन कोटी रुपयांचे मेफेड्रॉन पकडण्यात आले होते त्या अनुषंगाने नवी मुंबई परिसरात आरोपींचा शोध घेत असतानाच या परदेशी इसमाची माहिती मिळाल्याने पोलिसांना यशस्वी कारवाई करता मानपाडा स्टेशनच्या अंतर्गत पी आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं डी या भागातून आपण जप्त केलं होतं पोलावा एरिया मधून त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून चोरी केलेली गाडी बँगलोरवरून के ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले स्टेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण एपीआय कुंभार आणि सर्व आमचे डीपीचे पथक त्यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रसला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका असं त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो, तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं पण आपल्याला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजा भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या या गुन्ह्यामध्ये एक आरोपी तो चार कोटीपेक्षा जास्त एमडी मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजी आणि पालावा याबाबत आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सीपी सर आशुतो डुमरे सर जॉईंट सीपी सर एडिशन सीपी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील पोलीस हवालदार माळी पोलीस हवालदार राठोड पोलीस शिपाई आढे पुलिस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांदुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या महाराज महाराष्ट्राखाली नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मालमार पोलिस टेशन केलेला आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी ज्या निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशाप्रकारे या ठिकाणीच डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे